manoj jarange patil आणि सरकारमध्ये संघर्ष जग जाहीर आहे. पण यातच आता जरांगे पाटलांच्या निकटवर्तीयांवर प्रशासनानं कारवाई सुरू केल्याचं दिसतंय. कारण जरांगेंच्या मेहुण्यासह त्यांच्या सहा कार्यकर्त्यांना जालना प्रशासनानं तडीपार केलंय. नेमकं कारण काय आहे ते जाणून घेऊयात. जालन्यात वाळू माफिया आणि अट्टल गुन्हेगारांच्या विरोधात प्रशासन ॲक्शन मोडवर आलं. वाळू प्रकरणासह इतर गुन्ह्यातील नऊ आरोपींना जालनासह बीड, परभणी आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातून तडीपार करण्यात आले. या नऊ तडीपार आरोपींमध्ये मराठा आरक्षण आंदोलक manoj jarange patil यांच्या मेहुण्याचंही नाव आल्यानं खळबळ माजली. विलास खेडकर असं जरांगेच्या मेहुण्याचं नाव असून त्याच्यावर देखील तडीपाराची कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईनंतर जरांगेंनी जालन्यातील संबंधित अधिकाऱ्यांवर निशाणा साधत धमकीच देऊन टाकली. पण जरांगेंच्या ज्या मेहुण्यावर ही कारवाई झाली त्याची पार्श्वभूमी वादग्रस्त असल्याचं समोर येते. आता विलास खेडकर कोण आहेत ते जाणून घेऊयात. जरांगेंच्या मेहुण्याचे पूर्ण नाव विलास हरिभाई खेडकर. विलास खेडकरवर दोन हजार एकवीसमध्ये अवैध वाळू वाहतूक केल्याप्रकरणी गुन्हे दाखल आहे. दोन हजार तेवीसमध्ये जालन्यातील शहागड येथे बस जाळल्याप्रकरणी त्याच्यावर गुन्हा नोंद आहे. दोन हजार तेवीसमध्ये गोदावरी नदीतून चार लाख एक्क्याऐंशी हजार रुपयांची वाळू उपसलेल्या प्रकरणात सुद्धा त्याचं नाव आहे. दोन हजार तेवीसमध्ये गोदावरी नदीतून पाचशे ब्रास वाळू चोरी केल्याचं प्रकरण आहे. ज्या नऊ जणांना तडीपाराची कारवाई झाली त्यातील तब्बल सहा जण हे मनोज जरांगे यांच्या आंदोलनामध्ये सक्रिय होते. विशेष म्हणजे शनिवारीच जरांगेंनी सरकारविरोधात साखळी उपोषणाचा इशारा दिला होता. हा इशारा दिल्याच्या दुसऱ्या दिवशी अंबडच्या उपविभागीय अधिकाऱ्यांनी त्यांच्या मेहुण्यासह सहा आंदोलकांना तडीपार केले. त्यामुळे आता जरांगेंनी या कारवाईवरूनच अधिकारी आणि अधिकाऱ्यांच्या आडून सरकारला लक्ष्य केल्याचं दिसतंय. पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मात्र ही कारवाई जरांगेंचे मेहुणे म्हणून नाही तर दाखल गुन्ह्यांच्या आधारावर झाल्याचं स्पष्ट केलं आहे.